मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भामध्ये दोन्ही हप्ते आता जमा होणार आहे. फेब्रुवारी आणि मार्च 3000 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे. जो अगोदरचा स्क्रीनशॉट होता तो तुमच्यापैकीच कोणीतरी पाठवला होता, परंतु लाडक्या बहिणीचा जो 8वा हप्ता आहे, आता 8वा नाही तर 8वा आणि 9वा दोन्ही हप्ते तुम्हाला मिळणार आहे. सध्याची जी प्रक्रिया आहे, पडताळणी प्रक्रिया आणि तांत्रिक बाबीमुळे ह्या अडचणी येत आहेत, त्याच्यामुळे अजूनही एक 10 दिवस तुमचा 8वा हप्ता आणि 9वा हप्ता येण्यासाठी विलंब होऊ शकतो. फक्त ज्या महिलांनी चेक करायचे, ऑनलाईन फॉर्म भरला असेल अशा ज्या कुठल्या महिला आहेत त्यांनी कृपया चेक करा तुमचं अपात्र झालात का तुम्ही, कारण त्यांनी ती माहिती दिलेली आहे. ज्या महिला संजय गांधी योजनेच्या नावाखाली किंवा संजय गांधी योजना दिलं आणि त्यांच्यासमोर यस आलं, हे हिरव्या अक्षरात दिसते ना यस, तसं आलं असेल तर समजायचं तुम्हाला 8वा बी हप्ता येणार नाही आणि 9वा सुद्धा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार नाही. चेक करायचं सर्वांनी आणि पैसे येणार आहेत. जसे तुम्हाला आत्तापर्यंत सरकारने पैसे दिलेत, एक 7व्या हप्त्यापर्यंत राहिलेला हप्ता 8वा आणि 9वा सोबत येईल, 3000 रुपये तुमच्या खात्यात येईल. ठीक आहे, हां, चेक करा तुमचा फॉर्म स्टेटस अपात्र झालं आहे का, ती ऑनलाईन माहिती. आता तुम्ही नारी शक्ती दूत ॲपवरून फॉर्म भरला असेल तर तुम्हाला फक्त वाटच बघायची, तुमच्याकडे कुठलीच प्रोसेस नाही आहे. किंवा जर तुम्हाला SMS आला असेल तर चेक करा, SMS आला आहे का तुम्हाला अपात्रता, तर SMS जर आला असेल तर तुम्ही त्या ठिकाणी अपात्र झालेला आहात. आत्तापर्यंत जे काही हप्ते आले असेल ते येतील. कालसुद्धा अनेक महिलांच्या खात्यामध्ये अन्नपूर्णा योजनेचे पैसे जमा झालेत, आजसुद्धा जमा झालेले अन्नपूर्णा योजनेचे. चेक करायचं तुम्हाला अन्नपूर्णा योजनेचे पैसे जमा झालेत का. फक्त एवढंच आहे की जो 8वा हप्ता आहे, 8वा 9वा दोन्ही सोबत मिळेल आणि त्याला किती उशीर होईल सांगता येत नाही. पडताळणी प्रक्रिया आहे, तुम्ही पाहिलं असेल विविध न्यूजच्या माध्यमातून आज पैसे मिळणार आहेत, उद्या पैसे मिळणार आहेत, पैसे जमा होत आहेत. त्यासोबत अजितदादा पवार यांनी सांगितलं 24 तारखेपर्यंत होतील, 8 दिवसामध्ये 3500 कोटी रुपयाचा चेक दिलेला आहे, तरी पण त्याच्यानंतर 3490 कोटी रुपये हे वर्ग करण्यात आलेले आहे. एकाही महिलांच्या खात्यात पैसे आलेले नाही आहे. राहिल्या ज्या कुठल्या महिला असतील ज्यांना पैसे 8वा आणि 9वा दोन्ही हप्ते सोबत मिळतील. एकंदरीत तुमचे 8वा आणि 9वा मिळून म्हणजे आता हा जो महिना आहे तुमचा फेब्रुवारी आणि मार्च दोन्ही महिन्याचे पैसे तुम्हाला एकत्रित 3000 मिळतील. अनेक न्यूजच्या माध्यमातून पाहिलं तुम्ही, आताच आजपासून पैसे जमा होतील ही दिलेली ऑथेंटिक माहिती आपल्या चॅनलला असते. काही जणांनी आपल्याला स्क्रीनशॉट पाठवले, तो तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवला होता. ठीक आहे, हां, तर काळजी करू नका. जसं तुमचे इतर हप्ते आले हा सुद्धा हप्ता येईल. महत्त्वाची अपडेट आहे आणि लाखो महिला इथं अपात्र होणार. जे काही पडताळणी प्रक्रिया झाली त्या पडताळणी प्रक्रियामध्ये अनेक महिला ज्या अपात्र होत आहेत आणि होणार आहेत. त्याच्यामुळे फक्त तुमचे गॅसचे पैसे तुम्हाला जमा होत आहेत, घरकुलं जे आहे ते घरकुलाचे सुद्धा पैसे तुमच्या खात्यात येत आहेत. ठीक आहे, बांधकाम कामगार योजना जे काही भांडी वाटपाचा संच आहे तो पण सुरुवात झाला आहे, ते पण पैसे येत आहेत. ऑनलाईन फॉर्म भरा. आता हा स्क्रीनशॉट बघा, कोणीतरी तुमच्या मला पाठवला आहे व्हॉट्सअपला.
आणि तो त्याच्यावर आपण व्हिडिओ घेतला होता. पण कृपया करा अशी खोटे स्क्रीनशॉट काही पाठवू नका, ठीक आहे. आणि राहिलेला तुमचा हप्ता आहे ताईंनो दादांनो तुमच्या खात्यात येईल. आता 3000 रुपये तुम्हाला येणार आहेत ना 1500 दोन्ही हप्ते एवढं. आणि एप्रिलचा जो हप्ता असणार आहे तो तुमच्या खात्यात 2100 रुपये जमा होणार आहे. तर फक्त 2100 रुपये येण्यासाठी तुम्हाला पात्र होणं गरजेचं आहे. जर तुम्ही पात्र झाला असाल तर तुमच्या खात्यामध्ये एप्रिल महिन्यापासून 2100 येते. आता 2100 नुसते 2100 येणार नाहीत, तर तुम्हाला 5 वर्षभर जोपर्यंत महायुती सरकार आहे तोपर्यंत तुमच्या खात्यामध्ये हे जे हप्ते आहेत तर 2100 रुपये प्रति महिन्यानुसार हप्ते येत राहतील. त्यामुळे खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, सगळ्या महिलांपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी विसरू नका, ठीक आहे. कमेंटमध्ये आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, लिंक ऑलरेडी दिलेली आहे, त्या लिंकला जाऊन क्लिक करून घ्या, ठीक आहे. थांबतोय.